नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चिकनची भाजी बनवणार आहे आणि हे अर्धा किलोचं चिकन आहे आपण घेतलेलं. तर आपण ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सुकं खोबरं आहे आणि चार पाच मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्ध अद्रक घेतलेलं आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम आपण खोबरा आहे तो बारीक कापून घेऊ आणि भाजायचा आहे आणि नंतरला कांदा आहे तो बारीक चिरून भाजून घ्यायचा आहे. तर चला आपण भाजून घेऊया.
भाजून घेऊया आपण बारीक गॅसवर. आपण कांदा पण असा हलका लाल रंग येईस तोपर्यंत भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आपण मिक्सरमध्ये न वाटण करता आपण या पाट्यावर वाटण करणार आहोत. सर्वप्रथम आपण खोबरा घेतलेला आहे आणि तो आपण बारीक वाटून घेणार आहोत. कांदा आणि खोबरा आपण ह्या सगळ्यांचं वाटण करून घेणार आहोत पाट्यावर. टॅमॅटो पण करणार आहोत वाटण. आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. सुका खोबऱ्याचं वाटण आहे आणि हे कोथिंबीर, मिरची, लसूण ह्यांचं पेस्ट करून घेतलेलं आहे आपण. हे दोन्ही पण आपण वाटण करून घेतलेलं आहे ह्या दोन्हींचं. तर चला आपण पुढची रेसिपी बघूया. आपण आता तेल घेतले आहे कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं खोबरा कांदा ते आपण वाटण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तेजपत्ती आणि दालचिनी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आपलं वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये मसाले घेणार आहोत. सर्वप्रथम लाल मसाला हा घरी बनवलेला आहे, तो दोन चमचे घेतलेला आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. हा आहे तो दुकानामधनं आणलेला मसाला पॅकेट आहे, तो पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
थांबा, चालू. आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकूया आणि आपण ही भाजी आहे ती सुकी बनवणार आहोत. आपण ही चिकनची भाजी सुकी पद्धतीने बनवणार आहोत.
नुसार मीठ टाकू आपण आपण एवढं.
आपण आता त्यामध्ये मीठ घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार अंदाजाने टाकलं तरी चालेल. आम्ही एक चमचा घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि आपण झाकणामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावरच शिजवायची आहे आणि बारीक गॅसवर पंधरा वीस मिनटं आपण भाजी छान अशी शि शिजवून घेणार आहोत.
अर्धा ग्लास.
आपली चिकनची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तेल सुटलेलं आहे त्या भाजीला. बघू शकता तुम्ही आपली चिकनची सुकी भाजी रेडी झालेली आहे. या जेवायला तुम्ही पण. आपली ही भाजी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.